जरांगे पाटील परत म्हणले की या GR नुसार 100% मराठवाडा कुणबीमध्ये गेलेला आहे. तुम्ही तर म्हणताय नाही.
नाही, हे बघा, ह्या GR नुसार 100% मराठवाडा कुणबी झालेला नाही, होणार नाही. ह्याच्यामध्ये मर्यादा आहेत. देशाचे न्यायमूर्ती राहिले लोक सांगायला लागले होणार नाही तर. बरं, आम्ही ह्याच्यात आज नाही ना, आज गेले 10 वर्ष मी सांगतोय समजावून. बरं, योगेश केदारला मी काही लय मोठा माणूस होता असं नाही, पण माझ्या सुदैवानं छत्रपती संभाजी महाराजांपाशी असताना महाराष्ट्रातल्या कोपर्डी घटनेनंतर सगळे आंदोलन मला जवळून अभ्यास करता आला, असं वरून बघता आला ना, बर्ड I views म्हणतात का नाही, बर्ड I view. मी दिल्लीतून सगळं लक्ष ठेवत होतो. पहिलं ज्यावेळेस आंदोलन झालं, संभाजीराजांनी दिल्लीत आंदोलन पण केलं हातात 2 प्लाकार्ड घेऊन. बरं, ही केस जेव्हा सुप्रीम कोर्टात आली त्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये चेंबरमध्ये जाऊन चीफ जस्टिसच्या हिअरिंग, प्रत्येक हिअरिंगला उपस्थित राहायची संधी आली ना मला. हां, आम्ही म्हणत होतो की महाराष्ट्र सदनमध्ये ज्या ज्यावेळेस महाराष्ट्र शासनातले अधिकारी येत होते, महसूलचे असतील किंवा विधी न्याय विभागाचे असतील, असे काही चांगले चांगले अधिकारी ज्यावेळेस देवेंद्रजी पाठवायचे मुख्यमंत्री असताना, त्यावेळेस त्यांची ब्रिफिंग सुद्धा ऐकण्याचं भाग्य मला होतं ना. म्हणजे नेमकं चाललंय काय, सुप्रीम कोर्टाचं म्हणणं काय आहे, आपल्या वकिलांचं म्हणणं काय आहे, हे तेव्हापासून मी बघितलेलं आहे. 2017-18 पासून आरक्षण गेल्यानंतर हे चुकायले काय हे सांगणारा माणूस पहिला मी आहे ना नंतर. आणि ह्या राज्याला कायदेशीर आरक्षण कसं मिळू शकतं मराठवाड्यांना, मराठ्यांना, जो जो मराठा आहे त्याला ओबीसी आरक्षणात कसं जाता येईल, यासाठी मी गाव गाव फिरलोय, वनवास भोगलाय, पोतड्याचे वस्त्र घालून मी महाराष्ट्रभर फिरलो. हळूहळू जागे झाले. ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस सरकारने आदेश दिला होता की योगेश केदार सोबत करायचं नाही. पोलीस SP ने आदेश दिला की पोलीस पाटलांना प्रत्येक गावातल्या जाऊ नका, नाहीतर पोलीस कारवाई करेल. हा, महसूलचे अधिकारी त्या लोकांना सांगायचे, सगळ्या पुढ्या सोडल्या. एकटा निघालो, पण अंबाबाईची शपथ घेऊन त्या दिवशी म्हणलो होतो, आज आम्ही थोडे मोजके आहे, पण येणाऱ्या काळात हा विचार महाराष्ट्रात मोठा होणार. आज झरा कुठलाही जो नदीचा असतो तो उगमाच्या ठिकाणी छोटाच आहे, पण पुढं पुढं जसं तो प्रवाह जाईल ना तशी नदी होती. आणि एक दिवस आम्हाला जाऊन समुद्रात मिळायचं आहे. समुद्र म्हणजे काय, आमचं अंतिम गंतव्य काय, आमचं ओबीसीतलं आरक्षण आहे. पण आम्ही जाताना मोठ्यानं जाईल. आज आम्ही जे पेरणी करायलो याचं पीक एक दिवशी येईल. त्या अंबाबाईची शपथ घेऊन तुळजापुरातून निघताना सांगितलं होतं. मोजके लोक गेलो आम्ही, उन्हाळ्यात फिरलो, माझ्या पायाला फोडा आले, चिखलात झोपलो आझाद मैदानाला. आम्ही पळून गेलो नाही, अटक होईल म्हणून आम्हाला सांगितलं. आम्हाला एक दिवशी गाड्यात घालून उचलून जेलमध्ये नेऊन टाकलं, डिटेन केलं, तरी आम्ही भिलं नाही, पळून गेलो नाही. पुन्हा हायकोर्टाकडनं आम्ही परवानगी मिळवून आझाद मैदानालाच बसलो. आणि आज परिस्थिती सांगतो मी, महाराष्ट्रभर त्यानंतरही जरांगे पाटलाचा उदय झाला, कष्ट केलो आम्ही. जरांगे पाटील पुढे आले, हीच मागणी घ्यायचा प्रयत्न केला, पण वेगवेगळे स्वप्न त्यांनी दाखवलं. आधी सरसकट कुणबीमध्ये एक वर्ष घालवला, पुन्हा सगळे सोयऱ्यामध्ये एक वर्ष घालवला, ते दोन्ही काही झाले नाही. आता जगे सगळे जे हैदराबाद गॅझेटीर आणलं, त्यात हे अर्धच घेऊन काहीतरी चाललेत.
हैदराबाद.
म्हणून आमची तळमळ आहे, अरे सामान्य मराठा आपल्या सोबत आपल्याला विश्वास ठेवतो, आपण त्यांच्यासोबत धोका करायला नको. आणि त्यात तुमचाही आहे, आम्ही काय म्हणत नाही. आम्ही तुम्ही बघता आम्ही 12-12 गोळ्या खायला लागलोय दिवसातला. आमच्या माझ्या पोटातल्या आतड्यामध्ये होल आहेत सध्या.